नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशी जर टिकली वर्कची साडी असेल तुमच्याकडे तर तिचा रियूज कसा करायचा. मला एका ताईंची कमेंट पण आली होती शोभा गोसावी म्हणून की टिकली वर्क साडीचा रियूज दाखवा म्हणून, त्यापासून काहीतरी बनवून. तर त्यासाठीच आजचा रिक्वेस्टेड व्हिडिओ मी बनवत आहे. त्याचबरोबर ही पण माझी टिकली वर्कची साडी आहे आणि हिचा पण रियूज आपण आजच्या आयडियासाठी करणार आहोत. ठीक आहे, तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्यानंतर मी इथे टेबलसाठी कव्हर शिवणार आहे. तर टेबलची आपल्याला लांबी, रुंदी आणि उंचीचं माप मोजून घ्यायचं आहे. तुम्ही ज्यासाठी शिवत असाल त्याचं माप तुम्ही इथे मोजून घ्यायचं आहे. तर माझी इथं टेबलची लांबी भरत आहे तीस इंच. तर मी इथे लिहून पण घेत आहे एका डायरीमध्ये, म्हणजे नंतर आपल्या ते कटिंगच्या वेळेस लक्षात राहावं यासाठी. आणि रुंदी आहे अठरा इंच आणि उंची माझ्या टेबलची इथे भरत आहे सत्तावीस इंच. तुम्ही कोणत्याही टेबलसाठी बनवत असाल लांबी, रुंदी, उंचीचं माप लिहून घ्यायचं आहे एका कागदावर. तर बघा अशा पद्धतीने मी हे माप आहे ते लिहून घेतलेले आहे. लांबी तीस इंच, रुंदी अठरा इंच आणि उंची सत्तावीस इंच. यानंतर मैत्रिणी मी टिकली वर्कवाली साडी आहे ती डबलमध्ये टाकून घेतलेली आहे, कारण की पातळ आहे त्यामुळे आपल्याला इथे डबल कपडा घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आणि इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. आपलं जे लांबी रुंदीचं माप आलं होतं तीस बाय अठरा, तर मी इथे रुंदीमध्ये एक इंच वाढव घेतलेलं आहे, एकोणावीस इंच घेतलेला आहे आणि लांबी तेवढीच ठेवलेली आहे. आता कट करून घेऊ. गोणी मी फक्त टॉपच्या पार्टला वापरणार आहे, कारण की यामुळे आपलं वॉटरप्रूफ असणार आहे. पाणी वगैरे जरी सांडलं तरी आपला टेबल फुगणार नाही, त्यासाठी मी इथे गोणीचा वापर केलेला आहे. आता हे जे दोन पदरी साडी घेतलेली आहे ती मी वरून लावणार आहे आणि गोणी जी आहे ती आतील साईडनेच ठेवणार आहे आणि कडेकडेने चारही बाजूने स्टिच करून यावरती आपण आडव्या उभ्या टिपा पण मारून घेऊया. तुम्हाला मी अशा पद्धतीने पण दाखवते. ठीक आहे, आणि कडेला जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो पण आपण डबल फोल्ड करून चारही बाजूने स्टिच करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जावं यासाठी. आता आपण स्टिचिंग करून घेऊया.
आणि त्यानंतर मी यावरती पुन्हा आडव्या आडव्या टिपा पण देऊन घेते. अशा पद्धतीने आपण हा वरचा जो पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इकडच्या साईडने पण ही लेस आहे ती लावून घेऊ शकता, जशी आपली या दोन बाजूला आलेली आहे तशीच. तर हीच लेस आपण या साईडने पण अटॅच करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि इथपासून आपल्याला ही जी इकडच्या साईडने आहे ती आणि या साईडने पण लावून घ्यायची. तर चला मी लेस पण स्टिच करते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी याच्या दोन बाजूला लेस होती ती लावून घेतलेली आहे, कारण की या दोन बाजूला आपली ऑलरेडीच लेस आलेली होती, त्यामुळे चारही बाजूने आपली लेस लावून झालेली आहे. आणि आडव्या उभ्या टिपा मारून आपण यावरती क्विल्टिंग पण करून घेतलेलं आहे आणि गोणीचं कापड आपले आतील साईडने राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे अगदी वॉटरप्रूफ राहणार आहे. आता यानंतर आपण खालची स्टिचिंग कशी करायची ते बघूया. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपला टॉपचा पार्ट आहे त्याची कटिंग स्टिचिंग झालेली आहे, क्विल्टिंग वगैरे करून, आणि आतील साईडने पण अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर आपण उंची आली होती आपली सत्तावीस इंच, तर उरलेली साडी घेत आहे मी इथे, कारण की या साडीपासून मी या अगोदर एक साडी कवर पण शिवलेलं होतं आणि त्यातूनच उरलेली ही साडी होती. तर आपल्याला सत्तावीस इंच उंची हवी आहे, तर बरोबर आपल्याला साडीची पण उंची सत्तावीस इंचावरतीच फोल्ड करून घ्यायची आहे. तर उंचीनुसार मी हा कपडा टाकून घेत आहे साडीचा. आणि लांबी आपल्याला तीन बाजूलाच म्हणजे लावायचं आहे, कारण की एक पाठीमागून आपली भिंतीची साईड असणार आहे, तर त्यापेक्षा थोडंसं वाढव घेतलं तरी चालेल फ्रील अटॅच करायला. तर उंचीनुसार मी ही साडी टाकून घेतलेली आहे ना. आता आपल्याला इथे साडीची उंची सत्तावीस इंच घ्यायची आहे, तर मी इथे बरोबर साडे सत्तावीस इंचावरती मार्क करते. तर अशा प्रकारे मी इथे ठिकठिकाणी साडे सत्तावीस इंचावरती मार्क करत आहे, कारण की अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. आणि आपल्या ही साडीची जी लांबी आहे, माझी उरलेली जेवढी साडी आहे तेवढी मी घेतलेली आहे, म्हणजे दोन रुंदीच्या बाजू आणि एक लांबीची बाजू, यापेक्षा थोडं जरी वाढव असलं तरी चालेल. आणि तुमच्याकडे जास्त साडी असेल तर तुमच्या दाट चुन्या येतील, पण मी या साडीपासून या अगोदर एक साडी कवर पण शिवलेलं होतं आणि त्यातूनच उरलेली ही साडी होती, मग जेवढे चुन्या येतील तेवढे येतील. तर अशा पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. तर इथूनच आपल्याला साडीचा जो उंचीनुसार कपडा आहे तो आतील साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे डबल पण कपडा होईल. आणि अशाच पद्धतीने आपल्याला यावरती स्टिच पण करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर सर्वात अगोदर मी इथे टाचणी लावून घेते, जिथे आपण मार्किंग केलेली आहे तिथे, म्हणजे आपल्याला मशीनवरती स्टिच करायला बरं पडेल. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवत आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला टेबलसाठीचं कवर कसं शिवायचं ते.
तुम्ही तुमच्याकडे कोणतीही साडी असेल, टिकली वर्कची असू द्या, काठापदराची असू द्या, जी कोणती साडी अवेलेबल असेल तिच्यापासून तुम्ही ही table cover शिवू शकता. तर चला आता आपण ही स्टिच पण करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणी आपण इथून तिथून आहे ती स्टिचिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे याची रुंदी, लांबी आणि रुंदी अशा तीन बाजूच्या मापापेक्षा आपला साडीचा कपडा थोडासा वाढव पाहिजे. आता माझी जेवढी शिल्लक आहे तेवढी मी जास्तीत जास्त फ्रंटच्या साईडला चुन्या घेणार आहे, कडेला कमी चुन्या घेणार आहे, कारण की कपडा थो माझा थोडासाच वाढव आहे. त्यामुळे तुमचा जर जास्त कपडा असेल तर तुम्ही दाट चुन्या घेतल्या तरी पण चालणार आहे. ठीक आहे, तर आता आपण इकडच्या साईडने अगोदर जोडायला सुरुवात करूया. तर चुन्या पाडताना मैत्रिणींनो बघा, आपण हा जो फोल्ड केलेला पार्ट आहे म्हणजे रॉंग साईड वरतून आहे आणि राईट साईड समोरासमोर आहे दोन्हींची. अशा पद्धतीने आपल्याला इथपासून जोडायला सुरुवात करायची आणि कडेच्या पार्टला आपण नंतर डबल फोल्ड करून घेणार आहोत. तर मी हा पार्ट जरा वेळ म्हणजे असा एक्स्ट्राचा सोडून दिलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे अगदी छोटे छोटे चुन्या पाडत पाडत आपल्याला ही जी काही पूर्ण कपडा आहे तो अशा पद्धतीने लांबीनुसार पण अटॅच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आपण रुंदीच्या साईडने अगोदर जोडायला सुरुवात करत आहोत. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इकडे कडेला अगदी पातळ पातळ चुन्या ठेवत आहे, म्हणजे जास्त अंतरावरती चुन्या ठेवून घेत आहे, कारण की साडीचा कपडा जास्त लांबी नाही आहे त्यामुळे. तर दोन साडीचे रियूज झालेले आहे. तुम्ही ज्या कोणत्या ताईंनी साडी कवरचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो पण बघा, त्याची लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते. आणि फ्रंटच्या साईडला मी जरा जास्त दाट चुन्या घेणार आहे, कारण की हा पुढच्या बाजूने दिसणार आहे. आणि कडेला बघा मी इथे टाचणी लावून घेत आहे, कारण की आपल्याला कपडा तिथपर्यंत पुरला पाहिजे आणि मध्ये जेवढं शिल्लक आहे वाढव तेवढ्या चुन्या आपल्याला घेत राहायचे आहे. हे समजण्यासाठी मी लास्टवाले जे रुंदीची बाजू होती तिथे अगोदरच टाचणी लावून घेतली. पुढच्या साईडने बघा मी जरा जास्तीच्या दाट चुन्या घेतलेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजे फ्रंटच्या साईडने जरा जास्त चांगलं दिसावं यासाठी. तर एकाच साडीपासून दोन यूज केलेले आहेत, म्हणून साडी जेवढी उरली तेवढ्यापासूनच आपण अशा पद्धतीने तिचा वापर केलेला आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्या या चुन्या पण पाडून झालेल्या आहेत सगळ्या ठिकाणी. वरच्या साईडने असं दिसणार आहे. आता कडेकडेचे जे रुंदीची बाजू आहे त्या साईडने आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर चला मी हे पण डबल फोल्ड करून स्टिच करून घेते आणि मग दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या साईडने स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि इकडच्या साईडने पण आपण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला टेबलला लावून पण दाखवते तर कशा पद्धतीने दिसतंय फायनल लुक ते पण तुम्हाला कळेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी टेबलला लावून पण दाखवत आहे तुम्हाला. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण व्यवस्थित अशी टेबलला ठेवून घेतलेली आहे. अगदी सिंपल आहे मैत्रिणींनो, मी या तीनच बाजूनी फ्रिल अटॅच करून घेतलेली आहे, कारण की बॅक साईडने आपली भिंतच येणार होती आणि माझ्या साडीला जेवढी उरलेली होती तेवढ्या मी इथे चुन्या पाडून घेतलेल्या आहे. शक्यतो मी फ्रंट साईडला जास्त दाट चुन्या घेतल्या, कडेकडेला कपडा कमी पडत होता त्यामुळे इकडे जरा कमी कमी चुन्या घेतलेल्या आहे. तुमच्याकडे जर जास्त कपडा असेल तर तुम्ही अगदी दाट चुन्या घेतल्या तर अजूनच छान दिसेल. पण माझ्याकडे जेवढी साडी अवेलेबल होती, कारण की यापासून मी अगोदर एक साडी कवर शिवलं होतं आणि त्यातूनच उरलेली ही साडी होती. दोन यूज दाखवलेले आहेत मी या साडीपासून, एक साडी कवर आणि एक हा table cover. तर तुमच्याकडे पण अशीच टिकली वर्क असलेली साडी असेल तर तिचा रियूज तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करू शकता. आणि बघा किती सुंदर असं आपलं हे table cover शिवून तयार झालेलं आहे. आणि अशीच टिकली वर्कवाली प्रिंटेड कोणतीही काठापदराची जरी साडी असेल तरी पण तुम्ही तिचा रियूज करून अशा पद्धतीने table cover शिवू शकता आणि तेही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. बघा जास्त वेळ पण नाही लागत, कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळात झटपट शिवून तयार होणार आपलं हे table cover मी तुम्हाला शिवून दाखवलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथे गोणीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे वॉटरप्रूफ आहे आणि धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकतो आपण, हे वॉशेबल पण आहे, अशा पद्धतीने आहे आणि वर्षानुवर्ष टिकणार आहे. तर तर कसे वाटले हे table cover ते पण मला नक्की सांगा. आणि या अगोदर पण खूप सारे कवरचे व्हिडिओ बनवलेले आहेत ते पण बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या varsha fashion या चॅनलला. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.